कणकवली आचरा मार्गावरील कलमठ लांजेवाडी ते पिसेकामते दरम्यान मार्गावरील रस्ता रुंदीकरण कणकवली सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सध्या सुरू आहे. या रस्ता रुंदीकरणादरम्यान मोठाली अनगड जुनाट झाडे तसेच जळाऊ लाकडांची विनापरवाना वृक्षतोड केल्याची तक्रार मनसे कणकवली तालुका अध्यक्ष शांताराम सादे यांनी वनविभागाकडे केली होती. सादे यांच्या तक्रारीची वनविभागाने तात्काळ दखल घेत वनपाल कुसुम कांबळे, वनरक्षक गळवे, वनमजूर गुडेकर यांनी आज वृक्षतोडीचा पंचनामा केला. यावेळी कणकवली मनसे तालुकाध्यक्ष शांताराम सादे, कणकवली शहराध्यक्ष योगेश कदम, पी डब्ल्यू डीचे मैलकुली शांताराम बागवे, प्रकाश कांदळवकर उपस्थित होते. रस्त्याच्या दुतर्फा सुमारे वीस घनमीटरहून अधिक अनगड आणि जळाऊ लाकडाची अवैध तोड झाल्याचे दिसून आले असून याबाबत पंचनामा करून वरिष्ठांना कळवून पुढील कार्यवाही करणार असल्याचे वनपाल श्रीमती कुसुम कांबळे म्हणाल्या. तर शांताराम सादे यांच्या म्हणण्यानुसार वृक्षतोड झालेल्यापैकी काही झाडे ही घटनास्थळावरून चोरीस गेल्याचंही त्यांचं म्हणणे आहे. याबाबत वनविभागाकडून कडक कारवाई व्हावी असं सादे यांचं म्हणणं आहे.
इथे अ, हा कणकवली ते आचरा रोड आहे, महामार्ग क्रमांक एकशे एक्क्याऐंशी. यासाठी पी डब्ल्यू डीच्या विरुद्ध म्हणजे पी डब्ल्यू डीने ही अ, वृक्षतोड केलेली आहे असं महा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष, तालुका अध्यक्ष शांताराम सादे यांनी आमच्या वन विभागाकडे तक्रार केलेली आहे. त्या अनुषंगानं मला इथं चौकशीसाठी पाठवण्यात आले आहे. पासून आता चालू केले ते जिथंपर्यंत जे जिथंपर्यंत आम्हाला दिसतंय आम्हाला म्हणजे जागेवर त्या सगळ्या झाडांचे आम्ही मोजमाप घेतो. नाही, आमच्या माझ्या माहितीप्रमाणे तर कोणीही मूल्यांकनासाठी आम्हाला पत्र दिलेलं नाही. आता आम्ही ही अ, मोजमाप घेणार, याचे घनमीटरनुसार पंच जागेवर पंचनामा करणार आणि संबंधित अ, विभागाला अ, दंड दंड करणार आम्ही.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.